Hi guys, good morning, welcome to my new vlog. मी आज आलेली आहे पुण्यात पाषाणला माझ्या मामाकडे. तर इकडेही पाऊस चालूच आहे, जसा इंदापूरला चालू होता. हे बघा इकडे वातावरण, पावसाचं वातावरण आहे. सो ठीक आहे, पण आता ऊन पडतं मध्येच मध्येच पाऊस. तर आज आता मी दिवसभरात काय मस्ती करणार आहोत, कुठे जाणार आहोत ते बघूयात. सो चलो चलते हैं. मी आत्ता जस्ट इथे चालत होते मॉर्निंग वॉक करायला. सो इथे मला ही अशी फुलं भेटली आहेत. याला काय म्हणतात तुमच्याकडे सांगा. आमच्याकडे तरी याला लांब दांड्यांची फुलं म्हणतात. आणि इथे खूप आहेत, I think त्याचंच झाड आहे. आणि इथे खूप सारी फुलं पडलेली आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, आतमध्ये सगळी फुलंच फुलं आहेत ही. आणि इतका सुंदर वास येतो या फुलांचा. आज आम्ही कुठेच बाहेर गेलो नाही कारण खूप पाऊस पडत होता, त्यामुळे मी घरातच आहे. आणि मी तुम्हाला आज एक अशी गोष्ट शिकवणार आहे आणि ती गोष्ट ॲक्च्युली मी नाही, माझ्या मामा शिकवत आहेत. तर तर चला बघूयात काय.
एवढं ते नसा चालू होते तुझ्या,
बाबा बघ आजीला व्यायाम शिकवतात.
नसा चालू होते.
जा तू पण कर मध्ये.
आणि हे इकडं खाली उतरताना पण तरी चाला पाहिजे.
या अर्जुन आपल्या इथं. ठीक आहे बघा असं.
उचल उचल सगळं हळूहळू. मान वर घ्यायचे, घे वर अजून वर वर तुझ्यावर.
वर बघा, वर छताकडे बघा, छताकडे. हनुवटी वर घ्यायची, डोळे नाही वर घ्यायचे.
हा या खाल्लेली आहे बाई,
हळू.
शॉर्टकट मारतात मामी.
वाटत नको मारू. हा तसंच हळूहळू सोड. दहा सेकंद फ्रेश इथं आलं पाहिजे इथं. हळूहळू हळू हळूहळू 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 हळूहळू.
मग इथंच येत आहे की सगळं काय
दहा जरी रोज केला ना दुखणंच पळून जाईल आयुष्यात, खोटं बोलत नाही तुला. आणि मन सुद्धा चांगला राहील पाहिजे आणि पायाला सर्क्युलेशन चांगलं होईल.
हे ना, हे फार असं जुळतंय ना इथलं इथं. मग अजून किती अजून किती हे करायला
ए काहीच नाही मग तसं कर. तू बाथरूमला जायच्या आधी हे केलं ना तुझं, आणि कुकुडासन कर, बस एवढंच कर.
कुडकुडासन कुठले कुठले कुकुडासन
एक कुकुडासन असं कुकुडासन हो लय फरक आहे.
मला नव्हतं माहिती.
लय पोट आतमध्ये जात.
मग हे कशी नाही बंद झालं?
मग दाद्याला सांगा की करायला.
रोज सांगतो बाई, वैताग आले.
ऐकत नाही तुम्ही. बाथरूमला सुद्धा यायचं हळू हळू हळू.
आपलं कधी डोकं टेकायचं मग काय.
अरे टेकवायचं यांनी हार मानते हो नाही एवढं म्हणजे हो, असं धरलं ना
तुमचं टेकतंय? हा
एवढं राहते.
टांगड्या हे की अशा आहे का नाही? टांगड्या हे ना जवळ, टांगड्या आल्या पाहिजे जवळ अशा. तो सुद्धा डॉक्टर कालचा म्हणला एक नंबर आहे तुमचं, सगळं मऊ मऊ आहे.
काय म्हणलं? लव लवचिक अंग येतो.
करा त्याला पिळा लवचिक नका चांगलं चालतंय मग.
अर्जुन काय बनवतोय तू?
हा, करते ना आता.
रावण.
रावण.
हा.
इथे बस ना, इथे इथे मध्ये बस, पडेल सगळं. आजीने अजून आणून दिले तुला ते ब्लॉक्स बनवायला. काय बनवले ते सांग आधी तू.
रावण.
रावण कशासाठी बनवलाय?
मग खेळायला पाहिजे.
आता दिवाळी आहे, रावणचं संपलं की
दिवाळी पण झाली.
मग बनव लवकर चांगलं. किती टाइमपास करतोय. तुझे गाईज एवढ्या वेळ थांबत नाहीत बघायला.
टाइमपास.
हा दाखव आता, इकडून दाखव. लयच उंच बनवलंय रे.
हे लावते.
हे हे कोण बनवलंय? कुंभकर्ण की मेघनाथ?
तुंबतर.
मोठ्याने बोल ना.
तुंबतर.
कुंभकर्ण. कुंभकर्ण कोण असतो रावणाचा?
फॅन.
नाही, फ्रेंड नाही, भाऊ असतो, भाऊ.
फॅन. भाऊ.
थोडा लांब ठेव, पडेल. कुंभकर्ण आणि रावण. आता तिसरं कोण?
राजा.
मेघनाथ.
मेघनाथ.
कोण असतो तो?
मेघनाथ.
रावणचा मुलगा.
मुंडा मुंडा.
बनवा पटा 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 पटा. झाला
रावण. कुंभकर्ण.
कुंभकर्ण.
भाऊ.
मेघ मेघनाथ मुलगा,
मेघनाथ मेघनाथ मुलगा छोट छोटा मुलगा.
छोटा मुलगा असतो. हा हा.
मेघनाथ मोठा, रावण मोठा.
हम्म.
एवढा रावण.
कुंभकर्ण कोण? रावणाचा भाऊ. चला.
तरताना ताण असं बंद असं असतं रावण तरताना.
हम्म हम्म. आणि नंतर उभं करतात ना.
शांत तसं करते.
आता करायचं रावण दहन.
त्याला आठ ते पसारून पडून खाली.
हा आतमध्ये.
चला, मी तुम्हाला रावणला
ठीक आहे, चल आतमध्ये. हा तू रावणला उचल, मी कुंभकर्णला उचलते.
मला घेऊन
ह्यांचं होते ते.
हा रावणाचं बटन दाबून.
त्या साईडला असतं.
तुंब तर
अच्छा, कुंभकर्ण इकडे असतो का?
कुंभधरण.
हा दाब, चल आता. पेटला रावण.
फोड की रावण. अर्जुनचं परत चालू झालेलं आहे फटाके वाजवायचं. दिवाळी काही त्याची अजून संपलेली नाहीये. एवढा पाऊस पडतोय आणि तुला ओल्यामध्ये फटाके वाजवायचे. वा,
जर इकडे हे जरा.
केवढा मोठा पाऊस होता हा.
अरे पे- धर की ते.
मला धावत होते जेव्हा लाला वाचायला.
मग कशाला घाबरतो तर कशाला वाजवतो?
<laughs>
बसून नको पेटू,
पळणार कसं तू मग? उभा राहून पेटवायचं.
नको पुढे घेऊ.
मामा तुला शिकवतोय तसं लाव. हा, गाडी गेली आता त्या फटाक्यावर नाहीत का? बास अर्जुन, आता चला घरी. घरात बसून बसून खूपच बोर झालं. सो आता म्हटलं संध्याकाळ पण झाली आहे, पाऊस पण कमी आहे, म्हणून आम्ही पुण्यात एक जस्ट फेरफटका मारून आलो. आणि संध्याकाळचं व्ह्यू किती छान आहे पुण्यातला, लाईट्स वगैरे किती छान लावलेले आहेत. हा आहे कसबा पेठेतील मानाचा पहिला गणपती, कसबा गणपती. चलो वॉकिंग केली आहे. काय म्हणतात याला? शतपावली म्हणतात अर्जुन. रात्रीचं जी वॉकिंग करतात ना त्याला काय म्हणतात माहिती? शतपावली. जेवण झालं ना की थोडंसं चालायचं असं. आता आपण इकडे बाहेर चालू. कुठे झालं दोन राऊंड मारून?
एक झाला, एक झाला.
एक झाला, मग आता आणखीन एक, मग झाले दोन, मग घरी जायचं.
मम्मी, अजून एक झाला.
बघ इथं किती छान फुलं बघ किती आलेत, वास येतोय त्याचा खूप.
बघ फुलं किती पडतात.
बघ ना, त्याला तेच दाखवते. बघ किती खाली, बघ किती पडले, सगळीकडे फुलंच फुलं.
म्हणजे तिथं पण पडलेले.
जा पळत मामाला पकड, गो.
मामा पळूच शकत नाही ना? मामा कसं चालतो? कसं चालतो? चालतो कसं सांग ना, कोणासारखा सांग ना, कोणासारखा?
हाय स्टार. हाय.
हल्क. आज शर्ट पण त्यांनी बघ ना ग्रीन कलरचा घातला. हल्क मामा तुझी ताकद दाखवायला.
अल्कवानी एक बुक्का देईन मग.
दिवाळीची लाइटिंग किती सुंदर केली बघा ना. मला खूप आवडतो हा बंगला. चलो बाय बाय कर, bye Bye Net
bye. bye. bye.
Bye bye bye. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.